गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहुयात महत्त्वाची बातमी. गुन्हेगार आपण पोलिसांना सापडणार नाही या भावनेतूनच गुन्हा करतो आणि निर्धास्तही राहतो. पोलीसही आपले पण लावून गुन्हेगाराचा शोध लावतात, हे भारती विद्यापीठ पोलिसांनी पुन्हा एकदा सिद्ध केले. कडकडणाऱ्या विजांच्या प्रकाशातून एका खुनाच्या गुन्ह्याचा छडा लावत पोलिसांनी गुन्हेगाराला बेड्या ठोकल्यात. विशेष म्हणजे 20 दिवस 320 CCTV, 1200 रिक्षा आणि 150 गुन्हेगार धुंडाळत हे यश पदरी पडले आहे. एका सराईत गुन्हेगाराकडून आंबेगाव येथील सर्व्हिस रोडच्या कडेला छिन्नविछिन्न अवस्थेत सापडलेल्या महिलेचा खून झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी शाहरुख मनसूर अटक केली आहे. घटनेत प्रीती वाखारे या महिलेचा खून झाला असून या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलिसांमध्ये अज्ञाताविरुद्ध गुन्हा नोंद आहे. ही कारवाई परिमंडळ 2च्या उपायुक्त स्मार्तना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ निरीक्षक सावळाराम साळगावकर तसेच पोलीस निरीक्षक गुन्हे राहुल कुमार खिलारे, उपनिरीक्षक निलेश मोकाशी, सचिन सरपाले, मितेश चोरमोले आणि त्यांच्या पथकाने केली आहे. गेल्या महिन्यामध्ये 20 मेला आंबेगाव बुद्रुक परिसरातील शहीद कर्नल पाटील पेट्रोल पंप ते म्हशीचा गोठा रोडवरील सर्व्हिस रोडलगत पडत्या धोधो पावसात एका महिलेचा छिन्नविच्छिन्न अवस्थेत मृतदेह रात्री आढळून आला होता. प्रचंड पाऊस पडत असताना नागरिकांना हा प्रकार समोर आला होता. माहिती मिळताच भारती विद्यापीठ पोलिसांनी तेथे धाव घेतली होती. तेव्हा महिलेवर वार करून तिचा खून केल्याचं समोर आलं होतं. प्रथम तिची ओळखही पटली नव्हती. नंतर मात्र तिची ओळख पटली, पण तिचा खून कोणी आणि का केला हे समजू शकले नव्हते. मात्र पोलिसांनी CCTVच्या मदतीने संशयित रिक्षा आणि इतर माहितीवरून आरोपी शाहरुख याच्या मुसक्या आवळल्या. अधिक तपास पोलीस निरीक्षक गुन्हे राहुल कुमार खिल्लारे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. घटनेच्या दिवशी प्रचंड पाऊस आणि कडकडणाऱ्या विजा सुरू होत्या. पोलिसांनी येथील खाजगी आणि पोलिसांशी कनेक्ट असलेले 320 CCTV तपासले, पण पाऊस आणि अंधारामुळे मोठी अडचण निर्माण झाली होती. परंतु एका CCTVत पावसामध्ये कडकडणारी वीज पडल्यानंतर झालेल्या प्रकाशात महिला एका रिक्षात बसत असल्याचे दिसून आले. मात्र CCTVत रिक्षा अस्पष्ट दिसत होती. केवळ काळे हुड आणि TVSची रिक्षा असल्याचं स्पष्ट झालं. मग RTOकडून TVS रिक्षांची माहिती घेतली तेव्हा शहरामध्ये 10,794 रिक्षा TVS नोंदणीकृत निघाले. पोलिसांनी वाहतूक पोलिसांनी दंडात्मक कारवाई केलेल्या रिक्षांची माहिती घेतली तेव्हा 1200 रिक्षा समोर आल्या. खात्रीसाठी कात्रज ते नवले पुलावरील आणखी 150 CCTV तपासले, त्यामध्ये आरोपीच्या रिक्षा निष्पन्न झाला. त्यानुसार आरोपीची खात्री पटवून त्याला बेड्या ठोकल्या.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या CRIME PETROL NEWSच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.